आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणूक दोन हजार सव्वीस पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडत असून यासाठी इतर पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी लढवित आहेत. पण प्रभाग क्रमांक तेवीस येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला शहराध्यक्षा तथा सहकार सेनेच्या जिल्हाध्यक्षा स्वागता रमेश उपासनी यांनी मनसेशी एकनिष्ठ राहून प्रभागातील नागरिकांच्या निस्वार्थपणे समस्या सोडविल्या आणि त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यांना नाशिक महानगरपालिकेची उमेदवारी घोषित केली असता प्रभाग क्रमांक तेवीस येथे त्यांच्या प्रचाराच्या कार्यालयाचा शुभारंभ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते डॉक्टर प्रदीप पवार तसेच प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत Mahadev Parvati society, Kalika petrol pump, शिवाजीवाडीजवळ त्यांच्या प्रचार कार्यालयाचे भव्य शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रतनकुमार, जिल्हा अध्यक्ष नामदेवराव पाटील, उपाध्यक्ष मनोज घोडके, संदीप किरवे, मिलिंद कांबळे, राकेश परदेशी, अमित गांगुर्डे, ज्योती शिंदे, अरुणा पाटील, ललित वाघ, रोहित उगावकर यांच्यासह प्रभाग तेवीस येथील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, युवती हे देखील मोठ्या प्रमाणात प्रभागाच्या विकासासाठी आणि भयमुक्त प्रभाग होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार स्वागता रमेश उपासनी यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित होते. याच विश्वासावर स्वागता रमेश उपासनी या निवडून येतील अशी प्रतिक्रिया उपस्थित मनसे पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
उद्घाटनाप्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष श्री रतन कुमार चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव किरवे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष संदीप भाऊ किरवे, अमित गांगुर्डे, राकेश परदेशी, मिलिंद कांबळे, ललित वाघ, रोहित उगावकर आणि सर्व आमच्या महिला आघाडीच्या ज्योतिताई शिंदे, पाटीलताई, प्रफुल आणि सर्वांना मी त्या निमित्ताने सांगू इच्छितो की उपस्थित यायचं काम खरोखर इथं वार्डात खूप चांगलं आहे. इथली जनता त्यांना चांगली ओळखते आणि एक सर्व सार्वजनिक घरातली कार्यकर्ती तरुणी आज त्या प्रभागात काम करते, हे सगळ्या प्रभागासाठी अभिनंदनाची गोष्ट आहे. कारण की धनशक्ती तर आहेच, परंतु जी धनशक् धनशक्तीच्या विरोधात ही श्रमशक्ती ही जनशक्ती काम करणार आहे आणि सर्वांनी या आपल्या ताईला सर्वांनी बहुमताने निवडून द्यावे, सर्वांनी हिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. विजय निश्चित आहे, कारण की अजून याचा धमाका व्हायचा आहे, राज साहेबांच्या सभा व्हायच्या आहे. इथल्या नगरसेवक जर कोणी आला तर त्यांना विचारा, इथल्या खड्ड्यांचा जबाब कोण देणार आहे? महापालिकेचे भ्रष्टाचार झाला, भू भूखंड घोटाळा, भरती घोटाळा, असे अनेक घोटाळे करून हे सत्ता यांनी उपभोगली, त्याचा त्यांना जाब विचारा, जे जेणेकरून आपल्याला ही सत्ता कशी मिळवता येईल, आपले नगरसेवक कसे महानगरपालिकेत जाता येईल, याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, मेहनत घ्या, जनतेपर्यंत पोहोचा, निजय विजय आपला निश्चित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या पक्षाच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या अधिकृत उमेदवार स्वागताताई रमेश उपासनी या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते उपजिल्हा अध्यक्ष नामदेव पाटील, उपजिल्हा अध्यक्ष दुसरे मनोज घोडके, संदीपजी किरवे, इथे उपस्थित आमच्याबरोबर सर्व आलेले सर्व पदाधिकारी. आता प्रचाराच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याच्यानंतर आपल्याला प्रचार उद्यापासून आपल्याला चालू करायचा आहे. तर घराघरामध्ये पत्रकं वाटणे, परिचय पत्रकं वगैरे द्या आणि थोड्या दिवसामध्ये आपल्याला काही कॉर्नर सभा पण आपल्याला इकडं चौका चौकात तुम्ही त्याचं नियोजन करा. ते नियोजन आपल्या राजगडकडं बबलू आपला कार्यालयाचा प्रमुख त्याच्याकडे तुम्ही पाठवा. त्याच्याप्रमाणे तुम्ही कोण कोण आपल्याला इथं ह्या परिसरामध्ये स्लम एरिया बरंच आहे, तर कोण आपल्याला आणता येईल ते नावं तुम्ही सुचवा. त्याच्याप्रमाणे वरिष्ठ वरतून पक्षाचे काही येतील का, जिल्ह्याचे आम्ही तर आहेच सगळे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.